सर्वांना नमस्कार. आज आपण एक नवीन गोष्ट पाहणार आहोत. गोष्टीचं नाव आहे मायेची भूक. गोष्ट आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. दहावीचा निकाल लागला. दिनेश परत नापास झाला. ही त्याची तिसरी वेळ. त्याच्याहून दोन वर्षांनी लहान छोटी यावर्षी दहावीला होती. ती पास झाली. दिनेश मात्र नापास. घरातल्या मंडळींना आनंद मानावा की दुःख मानावे तेच कळेना. ही तीन भावंडे. सर्वात थोरला दिनकर. तो आता कॉलेजच्या शेवटच्या वर्षात होता. परीक्षा दिली होती. सत्तर टक्क्यांपर्यंत मार्क्स त्याला पडत असत. छोटीही त्याच पातळीची होती. फक्त दिनेशच नापासातला. सहावीला एक वर्ष, नववीला एक वर्ष वाया गेलं होतं आणि आता दहावीला तर अडकलाच होता. सुधाकर आणि सरिता यांची ही मुलं. सुधाकर सुलाखे आता तीन चार वर्षात निवृत्त होणार होते. नोकरीच्या काळात तीन खोल्यांचा स्वतःचा फ्लॅट झाला, बाकी इस्टेट नाही. मुलीच्या लग्नासाठी थोडी शिल्लक होती, पण ती सरकणाऱ्या काळानुसार खूपच कमी होती. छोटी म्हणजेच स्मिता. चारचौघीत उठून दिसावी अशी, पण मनानं खूप प्रेमळ आणि हळवी. आईच्या आणि तिच्या स्वभावात बरंच साम्य. सुधाकरांना मुलं दादा म्हणायची. दादा स्वभावानं अतिशय सरळ. मुलांनी शिकावं, नोकरी करावी, आपल्या पायावर उभं राहावं अशी त्यांची इच्छा. शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही हे त्यांचं ठाम मत होतं. दिनकर, छोटी त्यांच्या मार्गावर होती. दिनेश मात्र वेगळा होता. त्याचं मन अभ्यासात रमतच नव्हतं. आठवीच्या मे महिन्यापासूनच तो एका गॅरेजवर जात असे. दादांना ते मान्य नव्हतं. त्याला ते खूप रागावत असत. प्रसंगी एक दोनदा त्यांनी त्याला मारही दिला होता. पण लहानपणापासूनच त्याला दोनचाकी, चारचाकी गाड्या, त्यांची यंत्र यामध्ये विलक्षण उत्सुकता होती. घरापासून दोन फर्लांगावर पांडोबा पाटलांचं गॅरेज होतं. तिथं जाऊन तो तासनतास उभा राहायचा. पाने देणं, बोल्ट आवळणं, गाडीवर फडकं मारणं अशी मदत करता करता त्याची आणि पांडोबाची गट्टी जमली होती. एकदा तर दादा गॅरेजवर गेले आणि पांडोबाला म्हणाले, अहो, आमचा मुलगा दिनेश तुमच्याकडे येतो. त्याचं अभ्यासात अजिबात लक्ष नाही. तो इथे येऊन तरी काय करणार आहे? त्याला इथं थारा देऊ नका. यावर पांडोबा म्हणाले, दादा, मी तरी कुठं जास्त शिकलोय? सहावीत शाळा सोडली. धक्के खात या धंद्यात आलो. प्रामाणिकपणानं काम केलं. मारुतीच्या कृपेने छान चाललंय. तुमचा मुलगा दिनेश, आम्ही त्याला दिनबा म्हणतो, एकदम हुशार बघा आणि तुमच्यासारख्याची शिकवण आहे. अगदी प्रामाणिक, कशाला हात लावत नाही.
यंत्रातलं बारीक सारीक बघतो. नवीन गाडी आली की दुरुस्ती होईपर्यंत हलत नाही. देव कसे संबंध जोडतो बघा. एखाद दिवस तो जर आला नाही तर मलाच चुकल्या चुकल्यासारखं होतंय. पांडोबाच्या या बोलण्यावर दादा निरुत्तर होऊन परतले. मुलाला अभ्यासापेक्षा गाड्यांची आवड आहे, मेस्त्री होण्यात रस आहे, यामुळे ते खूप निराश झाले. घरात येऊन खूप तणतणले. दिनेश आणि दादा एकमेकांशी फारसे बोलत नसत. त्यांचं बोलणं व्हायचं म्हणजे भांडणच. दिनेश त्यांना उलट बोलत नसे, पण स्वतःची मतं स्पष्टपणे मांडत असे. बरेच संवाद आईच्या माध्यमातून होत असत. एक दिवस आई दिनेशला म्हणाली, अरे भाऊ, तू मेस्त्री होणार म्हणतोयस खरा, पण अशा लोकांना खूप व्यसनी असतात म्हणे रे. पैसा मिळाला की चैन करण्याची वृत्ती असते. घरात दिनेशला भाऊ, दिनकरला अण्णा म्हणत असत. आईच्या या उद्गारावर दिनेश म्हणाला, असं काही नसतं. आमचे मालकच बघ, मारुतीचे भक्त आहेत. सुपारीच्या खांडाचंही व्यसन नाही. आणि शिकलेल्या लोकांना व्यसन नसतात? ड्रिंक्स, पार्ट्या असले शब्द वापरले की झालं. व्यसनी असणं नसणं हे ज्या त्या व्यक्तीवर अवलंबून असतं. आई यावर काहीही बोलली नाही. छोटी पास, भाऊ नापास. छोटीचा आनंद साजरा कसा करायचा? घरातील चर्चा, वातावरण यामुळे दिनेश दुःखी झाला. अर्थात त्याचा निर्णय झाला होताच. छोटीसाठी पेढे आणले होते. दिनेश बाल्कनीत रस्त्याकडे शून्य नजरेने बघत होता. छोटी बाल्कनीत आली. भाऊ, पेढा घेणार? इतका साधा प्रश्न विचारताना तिच्या डोळ्यांतून घळाघळा अश्रू वाहत होते. दिनेशचे डोळे भरून आले. छोटे, रडू नकोस. माझ्यामुळे तुझ्या आनंदावर विरजण पडलं. चूक माझीच आहे. मी परत परीक्षेला बसायलाच नको होतं. पण बाबा मला घराबाहेर काढणार म्हणाले म्हणून. छोटे, अभिनंदन. हुंदका आवरून छोटी म्हणाली, भाऊ, दोन दोन विषय सोडवतसुद्धा तू सुटला असतास. दिनेश म्हणाला, तेच तर ना. अभ्यास होतच नाही माझा, कळतही नाही. छोटे, ज्याला शाळा, अभ्यास जमत नाही असा मुलगा वाईट असतो ना, तसा आहे मी. पण आता माझ्यामुळे कोणालाही त्रास होणार नाही. छोटी म्हणाली, नाही भाऊ. आई म्हणते अण्णापेक्षा भाऊच प्रेमळ आहे. पण सगळं घोडं अभ्यासाकडं अडतंय. दिनेशनं पेढा घेतला. छोटी आत गेली. बराच वेळ त्याने पेढा खाल्लाच नाही. शेवटी तोंडात घातला. पेढा खाताना त्याला रडू कोसळलं. दिनेशनं आईला, दादांना सांगून घर सोडलं. आई रड रड रडली. तिला काय करावं कळेना. ती म्हणाली, अहो, शिक्षण म्हणजेच सर्वस्व आहे का? एखाद्याला नाही जमत. काय तो मेस्त्री व्हायचं म्हणतोय, होऊ दे की. पोर घर सोडून निघालंय. त्याच्यासाठी माझं आतडं.
पुढं तिला बोलता येईना. दादा एकदम चिडले. ते म्हणाले, म्हणजे माझा शिक्षणाचा आग्रह चूक आहे? ठीक आहे, मीच घर सोडतो. दिनेशच आपण होऊन म्हणाला, दादा, आईचं मन आहे ते. घर मीच सोडतोय. पण तुमची शपथ घेऊन सांगतो, मी व्यसनी किंवा वाईट होणार नाही. दिनेशचं पांडोबांशी बोलणं झालं होतं. गॅरेजच्या वर एक खोली होती. तीच छान साफसूफ करून ठेवली होती. मनुष्यबळ नसल्यामुळे पांडोबांचं सर्व्हिसिंग सेंटर बंद पडलं होतं. दिनेश तिथं राहायला गेल्यावर ते सुरू होणार होतं. दिनेशने घर सोडलं. वर्षा दोन वर्षातच त्याचं बस्तान बसलं. आतापर्यंत पांडोबांचा तो छोटा पार्टनर होता. आता तो समान पार्टनर झाला. काही वेळा त्याचा कामाचा उरक पाहून पांडोबा थक्क होत असत. पांडोबांचा एकच मुलगा सुभाना. तोही शिक्षण अर्धवट सोडून गावात रिकामा फिरणारा. दारूच्या आहारी गेलेला. वडिलांकडे दारूसाठी पैसे मागत असे. ते मिळाले नाही तर शिव्या देत असे. दंगा गोंधळ घालत असे. दारू पिऊन आल्यावरही दंगा गोंधळ टळत नसे. पांडबांना ती फार मोठी चिंता होती. सकाळी साडेनऊ दहाची वेळ होती. घरातला निरोप घेऊन शेजारचे काका आले. ते म्हणाले, आंघोळ करताना दादा मोरीत पडले. डोक्याला मागल्या बाजूला मार लागला होता. डॉक्टर येऊन गेले, पण काही उपयोग झाला नाही. दिनेशच्या हातातून पान्हा गळून पडला. पांडोबा शेजारीच होते. त्यांनी त्याचा खांदा घट्ट पकडला. दिनबा, कोसळायचं नाही. घरी आईची स्थिती काय झाली असेल? उभा राहायचं. पांडोबांनी गॅरेज बंद केलं. दोघंही घरी आले. खूप गर्दी जमली होती. दादा गेले. अण्णाचं शिक्षण पूर्ण झालं होतं. नुकताच त्याला नोकरीचा कॉल आला होता. बाबाचं नोकरीचं दीड वर्ष शिल्लक होतं. आईनं दिनेशला बघून हंबरडा फोडला. पांडोबा मात्र स्थिर होते. त्यांनी सतर्कपणे सगळी तयारी केली. अण्णानं दादांना मंत्राग्नी दिला. त्या रात्री दिनेश पांडबांना म्हणाला, मालक, मी दादांना सुख दिलं नाही, शिकलो नाही. या मेस्त्रीच्या धंद्यात राहूनही मी मोठा झालेला, निर्व्यसनी राहिलेला त्यांना दाखवायचं होतं. पण देवाच्या मनात नव्हतं. पांडबा म्हणाले, दिनबा, देव जे घडवतो ना त्यालाच खरा अर्थ असतो. त्याचा न्यायनिवाडाच खरा आणि शेवटचा असतो. माझा सुभान्याच बघा की, शिकला नाही, निदान माझ्या धंद्यात तरी येईल, तेही नाही. लग्नाचं वय उलटून गेलं त्याचं. नात्यातली माणसं म्हणतात, लग्न करून बघा त्याचं. लग्नानंतर एखाद्या वेळी सुधारेलही. मी विचार करतो, नाही सुधारला तर? परक्याच्या पोरीचं वाटोळं, ते पाप आपल्या हातून घडायचं नाही. हनुमंताची शपथ आहे. दिनबा आणि पांडोबा मध्यरात्रीपर्यंत गप्पा मारत होते. दिवस मात झाले. अण्णाला नोकरीसाठी रत्नागिरीला जावं लागलं.
अण्णानं उगीच घाई करायला सुरुवात केली. रत्नागिरीत घर घेण्यासाठी त्याला गावातला फ्लॅट विकायचा होता. भाऊनं खूप समजून सांगायचा प्रयत्न केला, पण त्याला पटलं नाही. शेवटी भाऊनंच तो विकत घेतला. थोडे पैसे शिल्लक होते, थोडं कर्ज काढलं. छोटी आणि आईला घेऊन तो रत्नागिरीला गेला. त्या दिवशी दिनेश खूप अस्वस्थ झाला. गॅरेजच्या कामातही लक्ष लागेना. अण्णा थोडा दादांसारखा, आपल्या मताशी घट्ट. दिनबा पांडबांना म्हणाला, मालक, आज मला खूप एकाकी वाटतंय. आज मला माझं कोणीच नाही असं वाटतंय. पांडोबा एकदम हसत म्हणाले, आता तुमचं लग्न करून द्यायला हवं. यावर दिनेश गप्प झाला. दोन अडीच वर्ष गेली. पांडोबा थकत चालले होते, पण दिनेशचा कामाचा झपाटा सुरू होता. पैसा चांगला मिळत होता. फ्लॅटचं कर्ज फिटून गेलं. एक दिवस दुपारी पोस्टमननं टपाल दिलं. त्यात पत्रिका आणि पत्र होतं. छोटी आणि अण्णा दोघांचाही विवाह ठरला. लग्न एकाच मांडवात होणार होती. लग्न आठ दिवसांवर होती. भाऊला आदल्या दिवसापासून बोलावलं होतं. दिनेशनं सगळं पांडोबांना दाखवलं. तो त्यांना म्हणाला, मालक, शिक्षणाचं महत्त्व मी ओळखतो. शाळेचं शिक्षण मला जमलं नाही म्हणजे मी एकदम बाद. घरातल्या लोकांनी मला एकदम दूर सारलं. मी तुमच्याकडून जे घेतलं ते शिक्षण नाही का? अण्णाला नोकरी करून जितका पगार मिळत असेल तितकेच किंवा त्याहून जास्त पैसे मी मिळवतोय, तुम्ही बघताय. पण एखादा नकोसा झाला की मग. दिनेशला पुढं बोलावलं नाही. तो बराच वेळ रडत राहिला. पांडोबा त्याच्या पाठीवरून हात फिरवत राहिले. आईला साड्या, छोटीला साड्या, अण्णासाठी कपडे आणि सुचतील तशा भेटवस्तू घेऊन लग्नाच्या आदल्या दिवशीच दिनेश गेला. आईला, अण्णाला नमस्कार केला. अण्णा फारसं बोलला नाही. आईनं मात्र दिनेशला जवळ बसवून घेतलं. खूप बोलली. छोटीही भाऊ भाऊ करत जवळ आली. भाऊ, आपण असे दुरावलो का रे म्हणून रडू लागली. तुम्ही कुठे एकमेकांना दुरावलाय? मीच तुम्हाला नकोय. लग्नालाही अगदी आदल्या दिवशी बोलवलंत. खरंच मी आलो ते आवडलंय ना तुम्हाला? की मी यायलाच नको होतो? दिनेशच्या या बोलण्यावर दोघीही रडू लागल्या. अण्णाला पैशाची ओढ होती. घराच्या व्यवहारात त्याचा जास्त पैसा खर्च झाला होता. त्यातच त्यानं फर्निचर केलं. कर्ज वाढतच गेलं. त्यात नोकरी नवीन, पगार अजून तसा कमीच. आईच्या म्हणण्यानुसार त्यानं रत्नागिरीला सुरुवातीला एकट्यानेच यायला हवं होतं. फ्लॅट विकायलाच नको होता. त्यात हा लग्नाचा खर्च.
खर्चामुळे अण्णा सारखा चिडचिड करतो. त्यात सहा महिन्यांत बदल्यांच्या ऑर्डर्स येणार आहेत. खरं तर बदलीवाल्यांनी भाड्यानंच राहावं, पण अण्णा कोणाचं ऐकतच नाही. आणि बदली परत आपल्याच गावी होणार अशी कुणकुण त्याला लागलीय. म्हणूनच तो ती रद्द करून घ्यायच्या किंवा निदान गाव तरी बदलून मिळावं म्हणून खटपटीत होता. लग्नाचा विषय तसा गौणच होता. पण मुलगी पसंत पडली, छोटीचंही जमून गेलं म्हणून करायचं ठरलं. मी अण्णाशी बोलू का? दिनेश म्हणाला. आई म्हणाली, नको बाबा, त्याला अपमान वाटेल आणि आम्ही तुला सगळी रडकथा सांगितली म्हणून त्याला रागही येईल. लग्न झाली. छोटीनं सासरी जाताना भाऊला नमस्कार केला. डोळ्यांत पाणी आणून ती म्हणाली, भाऊ, तू मला आणि आईला हवा आहेस. माझ्याकडे ये, राहायला ये. भाऊ गहिवरला. तो म्हणाला, अगं छोटे, हे मी तुला म्हणायचं, पण पुढं त्याला बोलता येईना. भाऊ रत्नागिरीहून गावी परत आला, पण खूप अस्वस्थ होऊन. आल्या आल्या त्यानं फ्लॅट रंगवून घेतला. राहण्याच्या दृष्टीने सगळ्या सोयी परत व्यवस्थित करून घेतल्या. सात आठ महिने उलटले असतील. आईचं पत्र आलं. अण्णाची याच गावी बदली झाली होती. निदान भाड्यानं तरी जागा बघ, असा मजकूर होता. पांडोबांना त्यानं ते पत्र वाचायला दिलं. ते म्हणाले, दिनबा, मारुतरायाच्या कृपेने सगळं ठीक होणार बरं. मी तुमच्याच जातीतली एक मुलगी हेरून ठेवलीय. मुलीच्या बापालाही तुम्ही माहीत आहात. त्यांची हरकत नाही. भाऊ काहीच बोलला नाही. अण्णा, वहिनी आणि आई गावात आल्या. भाऊंना त्यांना आपल्याच फ्लॅटमध्ये नेलं. आईला भडभडून आलं. ज्या घरात सगळा संसार केला तेच घर. मन भरून आलं. ती म्हणाली, भाऊ, तुझे उपकार कसे मानावेत तेच कळत नाही. भाऊनं आईला थांबवलं. तो म्हणाला, आई, तू, अण्णा, वहिनी इथं आलात ते खरे माझ्यावरच उपकार आहेत. तुला मी सांगू शकत नाही माझ्या भावना काय आहेत. नंतर भाऊ आणि पांडोबा अण्णाबरोबर रत्नागिरीला गेले. अण्णाचं तिथलं घर फर्निचरसह विकलं. त्याचं सगळं कर्ज भागवलं. अण्णाला कर्जमुक्त केलं. सगळा व्यवहार आटोपून ते गावी परतले. अण्णा म्हणाला, भाऊ, मी तुला ओळखायला चुकलो. मला माफ कर. मी तुझ्याशी कधीच चांगला वागलो नाही. या फ्लॅटचे पैसे मी तुला. भाऊनं त्याच्या तोंडावर हात ठेवला. अण्णा, हा फ्लॅट मी आईच्या आणि तुझ्या नावावर करणार आहे. तशी मी कागदपत्रंही तयार केली आहेत. भाऊच्या बोलण्यावर अण्णा निःशब्द झाला. त्यानं भाऊला कडकडून मिठी मारली.
त्याच रात्री गाढ झोपेत भाऊला स्वप्न पडलं. स्वप्नात दादा आले होते. भाऊनं त्यांना नमस्कार केला. दादांनी भाऊला दृढ आलिंगन दिलं. ते म्हणाले, भाऊ, तू अभ्यासात कच्चा खरा, पण जीवनाची शाळा तुला कळली. लौकिक अभ्यासापेक्षा तुझं माणूसपण त्याहून कितीतरी मोठं आहे. जीवनाच्या शिक्षणात तुझा पहिला नंबर आहे. आज मला खरं समाधान लाभलंय. माझा भाऊ एवढा मोठा आहे याचा मला अभिमान आहे. भाऊ झोपेतून जागा झाला. त्याला खूप आनंद झाला. पुढं त्या आनंदात झोपच लागली नाही. पहाटे उठूनच आंघोळ वगैरे आवरून तो पांडोबांच्या घरी गेला. ते नुकतेच उठले होते. मालक, रात्री दादा माझ्या स्वप्नात आले होते. त्यांनी मला स्वीकारलं, जाणलं. आता मला काय कमी आहे? तुम्ही मुलगी पाहिली होती ना? तुम्ही योग्य आहे म्हणता, मग योग्यच असेल. माझा तुमच्यावर विश्वास आहे. फक्त आईला दाखवा. माझी तयारी आहे. गॅरेजमध्ये भेटू. मी मारुतीच्या देवळात जातोय त्याला अभिषेक सांगायला. येतो मी. दिनेश घडाघडा बोलून निघाला, गेलासुद्धा. पांडोबा त्याला अरे अरे, निदान चहा तरी, असं काही म्हणेपर्यंत तो दिसेनासा झाला. या पोराला फक्त मायेची भूक होती. आज तो तृप्त झाला. वेडा आहे झालं. पांडोबांच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं. धन्यवाद.